नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमी विशेष श्रीकृष्णाचा सुंदर पाळणा गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन सर्व व्हिडिओ, भजने, गवळणी व अभंग हे सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. क्रूर कंसाच्या बंदी गृहात माता देवकी झाली प्रसूत. पहारे करी होते झोपेत, उघडली सारे द्वारे अवचित. जो बाळा जो जो रे जो, उघडली सारे द्वारे अवचित. जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाने संधी साधुनी बाळास आपुल्या सवे घेऊनी यमुने काठी आले चालुनी. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणूनी ठेवी सत्वरी. बंदीगृहामध्ये आले माघारी, काय वर्णावी लीला ईश्वरी. जो बाळा जो जो रे जो, काय वर्णावी लीला ईश्वरी. जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागले ठाई ठाई. माता यशोदा हर्षून जाई, आनंद भरात सुचेना काही. जो बाळा जो जो रे जो, आनंद भरात सुचेना काही. जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचूनी घालती साद. भरला गोकुळी नवीन छंद, पाहून सारे नाचे गोविंद. जो बाळा जो जो रे जो, पाहून सारे नाचे गोविंद. जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पूजली पाचवी, वेलीना फुले नवी पालवी. हर्ष मावेना गोकुळ गावी, मूर्ती हरीची मनी साठवावी. जो बाळा जो जो रे जो, मूर्ती हरीची मनी साठवावी. जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी सटवी पूजन साया गावात वाटती वान नरनारी सारे गोळा होऊन रिजवीती बाळ नाचून गाऊन जो बाळा जो जो रे जो. रिजवीती बाळा नाचून गाऊन जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी थाटच न्यारा जणू सटवीच घालते फेरा सायंकाळच्या शुभ प्रहरा या गया अंगारा करा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशीची ऐकावी रीती थाटामाटाने बाळा सांगती बाळंतिनीला न्हाऊ घालती गोप गोपिका जागरण करीती जो बाळा जो जो रे जो. गोप गोपिका जागरण करीती जो बाळा जो जो रे जो. उगवला बाई नववा दिवस माता यशोदा करत नवस उदंडायुष्य लावो बाळाला खेळणे पाळणे वाहीन खास जो बाळा जो जो रे जो. खेळणे पाळणे वाहीन खास जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहवा शृंगार न्हावी सारवी घर आणि दार नाचती सानंदे गवळ्याची पोर यशोदा ओट्या भरी झरझर जो बाळा जो जो रे जो. यशोदा ओट्या भरी झरझर जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावी चौकी यशोदा माई बैसली मंचकी आनंद मनी आणि मुखी घडोघडी घन श्याम देखी जो बाळा जो जो रे जो. घडोघडी घनश्याम देखी जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बारशाचा थाट पक्वानाची करीती वाटा घाट दारी हजारो अंथरले पाट गोप गोपिकांची गर्दी अफाट जो बाळा जो जो रे जो.
गोप गोपिकांची गर्दी फाट जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी तेरावा रंग पाळण्यात खेळे श्रीरंग. बाळाच्या हसण्याचा न्याराचा ढंग पाहून नर नारी झाले दंग जो बाळा जो जो रे जो. पाहून नर नारी झाले दंग जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी चौदावा क्षण दारी जेवती अवघे ब्राह्मण. ठकमक पाहे मन मोहन यशोदाबाईचा जीव की प्राण जो बाळा जो जो रे जो. यशोदाबाईचा जीव की प्राण जो बाळा जो जो रे जो. शुभ दिन तो आला पंधरावा अवघ्या नारीचा भरला मेळावा. गोविंद गोपाळ म्हणती घ्यावा कानी पडावा मंजूळ पावा जो बाळा जो जो रे जो. कानी पडावा मंजूळ पावा जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशीचा न्यारा सोहळा चाळा आपला थांबीव खट्याळा. निद्रा करी लागू दे डोळा दास कोकाटे वंदी घन निळा जो बाळा जो जो रे जो. दास कोकाटे वंदी घन निळा जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जय श्री कृष्ण. धन्यवाद.